रामकृष्ण हरी. आज तुमच्या समोर सरपटी मात्रा 16 हा बोल घेऊन आलेलो आहे. तो बोल कसा व कोणत्या पद्धतीमध्ये वाजवायचा तो आज तुम्हाला सांगणार आहे. अगोदर वाजवून दाखवणार आणि मगच तुम्ही तो तुम्हाला समजून सांगतो. त्या पद्धतीमध्ये आपण रियाज करायचा आहे. धातुंगा धातुंगा धुमकिट तक तक थुंगा तकिट तक किट थुंगा धुमकिट तक तक गदिगन गदिगन धा ता धा धुमकिट तक तक गदिगन गदिगन धा ता धा धुमकिट तक तक गदिगन गदिगन धा. हा सरपटी बोल आपल्याला आज शिकवणार आहे. त्या पद्धतीमध्ये आपण वाजवायचा आहे. धाथुंगा, धाथुंगा हा शब्द कसा वाजवायचा? धा थुंगा, धा धा दोन्ही कोण वाजवायचं, एकूण थापीनं वाजवायचं, थापीनं आणि एकूण ग वाजवायचं. धा थुंगा, थू म्हणलं की वरी ग आलं पाहिजे. धा थुंगा काय आलं पाहिजे? एकूण धुमाकून. धा थुंगा, धाथुंगा, धाथुंगा काय शब्द निघाला? धाथुंगा. हा शब्द असा या पद्धतीमध्ये वाजवायचा. धाथुंगा, धातु दोनदा आहे. धाथुंगा धाथुंगा. धुमकेट, धुमकेट म्हणल्यानंतर धुमाकून वरी ध आणि म चार बोटाने शाईवर आघात करायचा. धुमतीट, धातुंगा धा धुमकेट, धुमतीट, ती ट तीन बोटाने ती आणि ट एका बोटाने ट ती ट. धातुंगा धातुंगा. आता धुमकेट तक तक, धुमकेट तक तकला शब्द हा कत कत वाजवायचा आहे. क धुमाकून मध्ये क त, इकडे तीन बोटाने त क त क त धा कत कत क त क त. धातुंगा धातुंगा धुमकेट तक तक थुंगा.
थुंगा लक्षात राहू द्या, थुंगा कसा शब्द वाजवायचा आहे. थुंगा धातुंगा, काय शब्द आहे? धातुंगा, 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 धातु धुमकेट तक तक थुंगा तकिट त, त शब्द आहे ना पानामध्ये आतमध्ये वाजवायचे. त की इकडं त की ट त, त की ट, एका बोटाने ट, त तीन बोटाने, त की ट त, त की ट त, त की ट त का, काय थापीमध्ये वाजवायचं का की ट, त की ट त का की ट, का की ट, की तीन बोटाने की ट, त की ट त का की ट. धातुंगा धातुंगा धुमकेट तकिट त का किट त, तकिट त का किट थुंगा धुमकेट तक तक, धुमकेट धुमकेट तक तक, तक तक म्हणजे कत कत, धुमकेट गदिगन गदिगन, ग धुमाकून वर वाजवायचा, ग एकूण चार बोटाने दी ग दी ग, दुसरा शब्द पानामध्ये वाजवायचा आहे. ग न ग दी ग न, धुमकेट तक तक गदिगन गदिगन धा ता ता धा, धुमकेट तक तक गदिगन गदिगन धा ता धा, धुमकेट तक तक गदिगन गदिगन धा. आता लक्षात राहू द्या, धातुंगा धातुंगा थुंगा तकिट धा धुमकेट धा ता धा ता धा धुमकेट. आता तो हा बोल हरिपाठामध्ये सुद्धा आपल्याला वाजवा येतो, धागेनाथामध्ये सुद्धा वाजवा येतो. तुम्हाला धागेनाथामध्ये वाजवून दाखवतो, त्या पद्धतीमध्ये आपल्याला वाजवायचा आहे. धातुंगा धातुंगा ता धा धुमकेट तक तक गदिगन गदिगन धा ता धा धुमकेट तक. आणि स्पीडमध्ये येण्याकरता आपल्याला रियाज हा 100% करावा लागतो. रियाज केला तरच एक ना एक शब्द बसू शकते. म्हणून त्याच्याकरता काय करावं लागेल, एक ना एक शब्द आपल्याला नीट पाहावं लागेल आणि त्या बोल शब्दाचा आपल्याला रियाज करावा लागेल. आणि रियाज केल्यानंतर बोल कसा वाजतो हे तुम्हाला दाखवून देतो.
या पद्धतीमध्ये आपल्याला रियाज केल्यानंतर हा बोल आपल्याला असा वाजवतो. त्याच्याकरता प्रॅक्टिस करणं हे गरजेचं आहे आणि शिकणाऱ्या मुलांनी एक ना एक शब्द पाहूनच आपण नीट व्यवस्थित वाजविण्याचा प्रयत्न करावा. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कैवल्य मृदंग क्लासेस या चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एवढी माझी विनंती. सर्वांनी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करणं हे गरजेचं आहे. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल ह्याला सिलेक्ट करा व असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. याच्याकरता तुम्ही काय करा, ते कैवल्य मृदंग क्लासेस या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.